नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या यरनाळ ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचा उद्घाटन सोहळा मंगळवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत शानदार पद्धतीने पार पडला. ग्रामपंचायत सदस्य अर्चना कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा उद्घाटन सोहळा पार पडला. यानंतर अंबिका मंदिरासमोर उद्घाटन सोहळा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी बोलताना आमदार शशिकला जोल्ले यांनी ग्रामपंचायत कार्यालय इमारत उद्घाटन सोहळा हा शासकीय प्रोटोकॉलनुसार होत असताना अनावश्यकरित्या विरोधकांनी यामध्ये ईर्ष्येचे राजकारण करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरला. यापुढील काळात विकास कामाच्या माध्यमातून जर कोणी ईर्ष्येचे राजकारण करत असेल तर कोणालाही सोडणार नाही, असा सज्जड दम या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने प्रमुख अतिथी म्हणून बोलताना आमदार शशिकला जोल्ले यांनी दिला. संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आणि सत्ताधारी व सत्ताधारी अशा पद्धतीने विरोधाला विरोध करत चर्चेत आलेल्या यांना ग्रामपंचायत इमारत उद्घाटनाचा सोहळा मंगळवारी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. नूतन ग्रामपंचायत इमारतीला प्रशासनाकडून सील ठोकण्याची किमया साधली गेली. अशा या परिस्थितीत भाजपा प्रणित आघाडीच्या ग्रामपंचायत पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून इमारत उद्घाटनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. कार्यालय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याचे औचित्य साधून अंबिका मंदिर समोर आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. तत्पूर्वी संपूर्ण गावातून उद्घाटन सोहळ्याचा समर्थ सोहळा म्हणून फेरी काढण्यात आली. यावेळी तमाम भाजका भाजपा कार्यकर्ते, दलित बांधवांनी फेरीमध्ये सहभाग नोंदवताना सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य अर्चना कांबळे होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सामाजिक कार्यकर्ते बंटी पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत कार्यालय इमारतीची उभारणी आणि यामागे उद्घाटनाच्या निमित्ताने के घडलेले राजकारण याविषयी सविस्तर आढावा प्रास्ताविक मनोगतातून व्यक्त केला. आमदार शशिकला जोल्ले पुढे म्हणाल्या, समाजात दानशूर व्यक्तींची फारच कमी झाली आहे. अशा या परिस्थितीत पाटोळे परिवाराने ग्रामपंचायत इमारत व स्मशानभूमीसाठी जागा दान करून समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. आपण देखील आमदार झालो, कॅबिनेट मंत्री झालो, पण कधीही कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यावर दबाव आणला नाही. पण सद्य परिस्थिती पाहता शासकीय अधिकारी दडपणाखाली कार्य करत आहेत. ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीला केले गेलेले सील याचाच एक भाग आहे. कोणत्याही नूतन वास्तूचे उद्घाटन करण्यापूर्वी होम हवन पूजाविधी होत असते, पण कर्नाटक राज्यात होम हवन व पूजाविधी झाल्यानंतर उत्तर पूजा होण्यापूर्वीच एखाद्या शासकीय इमारतीला शासनाच्या अधिकाऱ्यांकडूनच सील ठोकले गेले.
ही बाब समाज मनावर विपरीत परिणाम करणारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आजपर्यंत आपण कार्य करत आहोत. जातीच्या राजकारणाला कधीच आपण थारा दिला नाही. असे असताना सुरू असलेला प्रकार हा निषेधार्ह आहे. याप्रसंगी बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत उपाध्यक्ष दिग्विजय पाटील, आडव्याप्पा बाबणावर, यशवंत कांबळे, बाळासाहेब पाटील, हलशुगर अध्यक्ष ए एम पी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य सोनल निंबाळकर, अशोक ऐवाळे, शारदा नाईक, मीनाक्षी सुतार, विद्याधर पाटील, सिद्धराम पुजारी यांच्यासह हलशुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक समित सासने, रामगोंडा पाटील, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, सुहास गुगे, सुनील पाटील, नीता बागडे, कावेरी मिरजे, सूरज खवरे, योगिता घोरपडे, सिद्धू नराटे, संतोष सागावकर, किरण निकाडे, बाळासाहेब जोरापूर, सुनील वडगावे, मधुकर पाटील, सुरेश पवार, मुकुंद पाटील, नामदाव नामदेव पाटील, भाऊसाहेब कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. धोंडीबा देसाई यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. उद्घाटन सोहळा फलकाची तोडफोड आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य अर्चना कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने प्रशासकीय प्रोटोकॉलचा अवलंब करत सर्व कार्यक्रम पार पडला. यावेळी उद्घाटन सोहळा फलकाचे अनावरण देखील केले गेले. पण उद्घाटन सोहळा झाल्यानंतर विरोधकांनी सदर फलकाची तोडफोड करत नासधूस केली. याची माहिती कार्यक्रमस्थळी मिळताच आमदार शशिकला जोल्ले यांनी आपल्या मनोगतातून सदर प्रकारचा निषेध व्यक्त केला. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
कुणाच्या तर खांद्यावर बंदूक ठेवायची, निप्पाणी मिटिंग घ्यायचं, कार्यकर्त्यांना पडवतं. आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिकवा शिकवी करा आणि चांगल्या कार्यक्रमाला अडथळा आणून शिकवा नव्हतं. आंबेडकरांनी काय सांगितलं होतं? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कोण अत्याचार करत असला तर संघर्ष करा आणि केलाच पाहिजे. आम्ही मानतो, कारण का लोकशाही मार्गाने. आणि त्यांनी जी आता गुंडगिरी प्रवृत्ती हे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही बारा तेरा वर्षाचे असताना कारखान्यावर बघितले, हे सगळे झेलले आहे मी. हे आम्हाला काही नवीन नाही. तुम्ही अंगावर आला तर लोक खांद्यावर घेतात, आम्ही कुठे घेतो ते सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही अंगावर आला की नाही आम्ही हा त्याच्यामुळे हे नवीन काय शिकवायचं नाही. कुलूप सुद्धा तोडलं असतं, पण आमच्या आमदारांनी सांगितलं काय की आपण लोकशाहीच्या मार्गात आहे. कुलूप तोडायची काय बाब होती? गेलीच की आमची लोक रणरागिणी असल्या पाठीशी असताना आम्हाला काय घाबरायची भीती आहे? आमचा वाघ आणि अजून या नाहीत अण्णा, वाघ वाघ अजून आणि या नाहीत अण्णा.
येणार येणार, लवकरच येणार.
तर प्रस्ताव.
एखादं शाश्वत काम तुम्ही करा, जेणेकरून कायम तुमचं या पद्धतीचं नाव राहिलं पाहिजे. आणि तशा पद्धतीचा आम्ही ठराव केला आणि ठराव केल्यानंतर एखादी बिल्डिंग बांधायची झाली तर आपली ग्रामपंचायतीला जागा पाहिजे, पण आमच्याकडे जागा कुठलीही नसल्यामुळं जागेचा प्रश्न होता.
त्या अगोदर दोन हजार पंधरा मध्ये माजी ग्रामपंचायत अध्यक्ष तळसकर वहिनींनी देखील हा प्रयत्न केला होता, पण काही कारणास्तव त्यांना त्या पद्धतीचं यश मिळालं नाही. पण मला माझ्या सर्व सदस्यांनी, सर्वांचंच नाव घेतो, सर्वांचंच योगदान आहे, त्या सर्वांनी सांगितलं की आपण बांधू. तर या बिल्डिंग बांधण्यासाठी सर्वप्रथम ज्या व्यक्तीचा उल्लेख झाला पाहिजे असे आमचे रेणकाप्पा भीमा पाटोळे, ते त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांच्या सुषमा सुषा इथं आलेल्या आहेत, कविता पाटोळे यांनी दोन गुंठे जमीन आम्हाला दानपत्रे दिले. तर ते दानपत्र कशी दिले, कुणाचे सांगण्यावर दिले, ते नंतर पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की वहिनींच्या हस्ते त्यांचा सत्कार.
नव्हतं, परंतु तुम्ही काय उत्तर द्यायचं आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही त्यांना उत्तर दिला, ह्याच्यासाठी मी तुम्हाला लाख लाख धन्यवाद अर्पण करतोय. आणि अभिमानानं माझा आज ಏನಂತಾರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಕನ್ನಡ, ಆ ಊರ್, हा अभिमानानं ऊर भरून आला की आता तुमची मुलगी मागं हटणार नाही. ज्या वेळेला मी मला एवढं तुम्ही ताकद देता, तुमच्यासाठी मी आहे, माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात. आणि इथून पुढे देखील आपण ह्या निपाणीचा विकास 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 करूया. कुठलंही आम्ही ईर्ष्येचं राजकारण करणार नाही, कुणालाही आम्ही टोचून बोलणार नाही, परंतु कोणतरी आम्हाला ईर्ष्येचं राजकारण केलं तर आम्ही पण सोडणार नाही. हे आपण यातल्या सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आजचं जे काही ग्रामपंचायतीचं इमारत हे झालं सगळं रीतसीर आहे. ऑनलाईनचं ठराव देखील त्यांनी दाखवलेला आहे. आणि हे करणं फक्त आणि फक्त खच्ची करण्यासाठी आणि माझं नाव कुठंतरी बिघडा बिघडायला पाहिजे, माझ्या नावावरती ठप्पा यायला पाहिजे म्हणून त्यांनी सगळ्यांनी केलं. परंतु माझी अंबिका माझ्या बरोबर आहे आणि ते काय आहे ते तिथं दाखवून दिलेलं आहे. कधी पण आम्हाला राजकारण म्हटलं तर ईर्ष्येचं राजकारण नाही आहे, समाजमुखी राजकारण आहे आणि आपण संस्कारवंत राजकारणामध्ये आपण काम करायला लागलोय. तर मी आज आपल्या सुनील वडगावे असू देत किंवा पवार असू देत, त्यांनी देखील तीन
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.